भाजपातर्फे मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद. भारताचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवडा अंतर्गत नवापूर तालुका भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक मोर्चा नवापूर शहर तसेच कांतालक्ष्मी शाह नेत्र रुग्णालय नंदुरबार यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत नेत्र तपासणी, मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर, चष्मे वाटप कार्यक्रमाचे आयोजन नवापूर शहरातील अग्रवाल भवन येथे करण्यात आले. शिबिराचे उद्घाटन या मोगी माता भारत माता डॉक्टर श्यामप्रसाद मुखर्जी, कैलासवासी पंडित दीनदयाल उपाध्याय यांच्या प्रतिमेचे पूजन व दीपप्रज्वलन माजी मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाला भाजपा विधानसभा प्रमुख अजय वसावे, अल्पसंख्याक मोर्चा प्रदेश महामंत्री एजाज शेख, जाकीर पठाण, शहराध्यक्ष दिनेश चौधरी, ग्रामीण अध्यक्ष सत्यपाल वसावे, अनिल वळवी, सरचिटणीस पवन दांडवेकर, अनिल सोनार, प्रणव सोनार, ज्येष्ठ नागरिक जयंती अग्रवाल, घनश्याम परमार, कमलेश छत्रीवाला, दुर्गाताई वसावे, माजी नगरसेविका सुनीता वसावे, वेलजी वसावे, तोसिफ मंसुरी, भीमसिंग पाडवी, सौरव भामरे, ओबीसी मोर्चा अध्यक्ष जगदीश जयस्वाल, अजय गावित, जोहूर पठाण, सागर पाटील, मनोज चौधरी, राहुल वळवी, रामचंद्र मिस्त्री, शंभू सोनार, स्वप्नील मिस्त्री, बापू जगताप आदी भाजप पदाधिकारी व मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांचा सत्कार विधानसभा प्रमुख अजय वसावे व शहराध्यक्ष दिनेश चौधरी यांच्या हस्ते करण्यात आला. या प्रसंगी बोलताना माजी मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित म्हणाले, डोळे हे जीवनाचे खरे आधार आहेत. नेत्र निरोगी असतील तरच जीवन आनंदी राहते. प्रत्येकाने आपल्या डोळ्यांची योग्य तपासणी करून घ्यावी. कोणताही आजार किंवा त्रास असल्यास डॉक्टरांना नक्की सांगावे. आपल्या तालुक्यातील प्रत्येक नागरिकापर्यंत अशा संदेश पोहोचवून आपण मोतीबिंदूमुक्त नवापूर घडवायचे. नेत्र आहे तर जीवन आहे, त्यामुळे डोळ्यांची काळजी घेणे हे आजचे खरे आरोग्य सेवेचे उद्दिष्ट आहे. यानंतर एजाज शेख व अजय वसावे यांनीही सेवा कार्याचे महत्त्व सांगत आपले मनोगत व्यक्त केले. शिबिरात मोफत नेत्र तपासणी व चष्मे वाटप डॉक्टर विजयकुमार गावित, विधानसभा प्रमुख अजय वसावे यांच्या हस्ते करण्यात आले. ग्रामीण व शहरी भागातील नागरिकांनी शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सागर पाटील यांनी केले. Satpuda Express news Navapur, मुख्य संपादक सुनील गावित.
नेत्र शिबिराच्या माध्यमातून या ठिकाणी आयोजित केलेल्या या कार्यक्रमाला उपस्थित सन्माननीय अल्पसंख्याक सेलचे सन्माननीय एजाजजी, त्याचबरोबर आपल्या नवापूर विधानसभा क्षेत्राचे प्रमुख सन्माननीय अजय वसावे, आमच्या पक्षाचे तालुक्याचे सर्व सन्माननीय पदाधिकारी आणि उपस्थित माता बंधू भगिनी आणि माझ्या पत्रकार बांधवांनो, मोदी साहेबांचा सतरा तारखेला वाढदिवस होता.
अरे मागे घे थोडंसं.
मोदी साहेबांनी जे सेवेचं व्रत स्वीकारलं आहे आणि ज्या पद्धतीने त्यांनी वेगवेगळ्या समाजाला, वेगवेगळ्या घटकाला, महिलांचं असेल, वृद्धांचं असेल, या सर्वांचं सेवा करण्याचं त्यांनी व्रत घेतलेलं आहे. त्या व्रताच्या माध्यमातून त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी आपल्या पक्षाने असं ठरवलं की मोदी साहेबांचे जे स्वप्न आहे ते स्वप्न पूर्ण कसं करता येईल आणि त्याच्या आठवणीसाठी निश्चितच आपण वेगवेगळे कार्यक्रम घेतला आहे. त्याच्यामध्ये नेत्रदानाचा असेल, सशक्त नारीचा असेल आणि इतर कार्यक्रमसुद्धा आपण मोठ्या प्रमाणामध्ये साजरे करतो आहे. हे आपल्याला जे सेवापूर्तीचा कार्यक्रम करायचा आहे हा सर्वसाधारण सतरा तारखेपासून दोन ऑक्टोबरपर्यंत सुरू राहणार आहे. आणि याच्यामध्ये आपलं टार्गेट आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दहा लाख लोकांना चष्मे वाटप करायचे आपल्याला आणि त्याचबरोबर एक लाख लोकांच्या डोळ्याच्या शस्त्रक्रिया करायच्या आहे. तर मला तुम्हाला सर्वांना विनंती करायची आहे, या नेत्र शिबिराच्या माध्यमातून आपण पहिल्यापासून डोळ्याची काळजी घेणं गरजेचं आहे. आणि हे डोळ्याची काळजी याच्यासाठी घ्यावी लागते की डोळ्यामध्ये प्रामुख्यानं लहानपणापासून काळजी घेतली नाही तर तिरळेपणा दूर जात नाही. मग जीवनामध्ये ए
बोलू नका, बोलू नका.
निश्चितपणानं डोळ्याला पुढे जाऊन त्रास होतो. माझं म्हणणं असं आहे की इथे ज्या जे तपासणीला आलेले आहेत त्यांनी त्यांच्या आजूबाजूचे राहणारे असतील, गावातील राहणारे असतील किंवा कार्यकर्त्यांना मला विनंती करायची आहे की तुम्ही आपल्या गावामधले किंवा शहरामधले गल्लीमधले लोकांना जाऊन जे वयस्कर आहे, ज्यांना ब्लड प्रेशर आहे, ज्यांना रक्त म्हणजे ब्लड प्रेशर आहे किंवा काही कॅन्सर्स असतात रक्ताचे, त्याचबरोबर डायबिटीस आहे, मधुमेह आहे, अशा लोकांनी प्रामुख्यानं प्रामुख्यानं त्यांनी तपासणी करून घेणं अत्यंत गरजेचं आहे. कारण पुढील जीवनामध्ये आपल्याला या रक्तदाबामुळे किंवा मधुमेहामुळे या ठिकाणी डोळ्यावर परिणाम होतो आणि इतर अवयवावरही परिणाम होतो. परंतु जर अंधत्व आलं तर त्याचा परिणाम वाईट दिसू लागतो आणि आपल्याला स जीवन जगताना अनेक अडचणी येतात, दुसऱ्याचं सहकार्य करावं लागतं आणि म्हणून त्याच्यासाठी आपण आतापासून आता काळजी घेतली पाहिजे. कारण की या ठिकाणी मला मलाही गॉगल घालावे लागते, मलाही डायबिटीस आहे, मलाही थोडा त्रास होत होता आणि मग काही शस्त्रक्रिया बाकीच्या गोष्टी कराव्या लागतात आणि त्याच्यामुळे आपण सर्वांनी पहिल्यापासून काळजी घेतली पाहिजे. दुसरी गोष्ट, आपल्याला कॅटरॅक्ट असतो, मोतीबिंदू, तर हा मोतीबिंदूचं ऑपरेशन केलं तुम्हाला दिसायला लागतं, चांगलं दिसतं आणि म्हणून दुसऱ्याचा आधार आपल्याला म्हातारपणी होऊ नये म्हणून त्याच्यासाठी स्वतःच्या स्वतः बाकीच्या दैनंदिन कार्यक्रम असेल ते कार्यक्रम आपल्याला करता येतात. म्हणजे जेवणाला किंवा बाकीच्या ठिकाणी जाताना दुसऱ्याची मदत लागणार नाही, आपण स्वतः करू. म्हणून ज्यांना ज्यांना कॅटरॅक्ट आहे, मोतीबिंदू आहे, त्या सर्व जितके असतील, तुमच्या आजूबाजूचे असतील, गावातले असतील, एक गोष्ट ठरवली पाहिजे की या ठिकाणी आपल्याला नवापूर तालुका हा कॅटरॅक्ट मुक्त करायचं आहे, मुक्त होत नाही पण दरवर्षी तयार होणारं दरवर्षी केलं पाहिजे. आता खूप या ठिकाणी कामठा हॉस्पिटल निघाल्यापासून शाह साहेबांनी काढलं, सुरुवात केली चांगली आणि त्याच्यामुळे चांगल्या रीतीने ते सूर्यवंशी साहेब त्यांचे सहकार्य चांगले सेवा करतात आणि त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये कॅटरॅक्ट होतं. आम्ही हिनाताई राजकारणात यायच्या अगोदर आपण या नंदुरबार जिल्ह्यामध्ये हजारो शस्त्रक्रिया केल्या आणि त्याचबरोबर तिळे असायचे, ते आपण म्हणतो ना तिरफा, तर त्या तिळेंचे पण ऑपरेशन भरपूर केलेत आपण.
भारताचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरपर्यंत सेवा पंधरवाड्याचे आयोजन करण्यात आले आहे. त्यानिमित्ताने आज भारतीय जनता पक्ष व अल्पसंख्याक मोर्चा यांच्या संयुक्त विद्यमाने नेत्र चिकित्सा शिबिरचे आयोजन करण्यात आलेले आहे. सदर नेत्रचिकित्सा शिबिरात डोळ्यांची तपासणी झाल्यानंतर च मोफत चष्मा वा वाटप तसेच मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया देखील करण्यात येणार आहे. आतापर्यंत जवळजवळ दोनशे ऐंशी रुग्णांनी नोंदणी केलेली आहे आणि सदर शिबिराला चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. भारतीय जनता पक्षातर्फे मी आवाहन करतो की अजूनही गरजूंनी या शिबिराचा लाभ घ्यावा ही विनंती.